काही वाटा डोंगर पार करतात तर काही पाण्यातून जातात, पण एक वाट अशी आहे जी थेट पांडुरंगाच्या पायाशी नेते. तिचं नाव आहे वारी. सकाळची वेळ, एखाद्या गावाच्या चौकात टाळांचा नाद घुमतोय. एक वृद्ध आजी पांढऱ्या साडीमध्ये टाळ मिरवत चालते आणि बाजूला एक तरुण भजन म्हणतोय. लहान मुलं झेंडूच्या फुलांचा वर्षाव करताय आणि सर्वांच्या मुखात एकच नाव, विठ्ठल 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 विठ्ठल. आता ही वारी म्हणजे काय? वारी म्हणजे कपाळावर गंध, गळ्यात तुळशीमाळ, मुखात नाम आणि पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन याची देही याची डोळा घेणे म्हणजे वारी. वारी म्हणजे वैष्णवांचा मेळा, भक्तांचा महासागर. वारी म्हणजे श्रीमंत गरीब, उच्च नीच, स्त्री पुरुष या सगळ्या भिंती गाळून सर्व जीवांचा एकच धर्म, तो म्हणजे भक्ती, हे सांगणारा एक अनोखा प्रवास. वारी का केली जाते? कारण विठ्ठलाची भक्ती आणि प्रेम व्यक्त करण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे फक्त वारी. म्हणजे विठ्ठलाशी नातं जोडणं. या यात्रेत हजारो नाही, लाखो लोक चालतात, पण सगळ्यांची दिशा फक्त एकच, ती म्हणजे पंढरपूर आणि माझा पांडुरंग. कुणी टाळ वाजवतंय, कुणी अभंग म्हणतंय, कुणी भजन करतंय, पण सर्वांच्या मनात एकच गुंज, विठ्ठल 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 विठ्ठल. तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी विठ्ठल पंतांनी वारीची पायाभरणी केली असा देखील एक सिद्धांत आहे. संत नामदेव, एकनाथ, तुकाराम यांचं योगदान या परंपरेत अमूल्य आहे. सोळाशे पंच्याऐंशी साली तुकाराम महाराजांचे पुत्र नारायण महाराजांनी पहिल्यांदा पादुका घेऊन ही वारी सुरू केली आणि आज ती वारी आहे आठशे वर्षाची अखंड भक्तीची परंपरा. वारी म्हणजे नेमकं काय? ही एक यात्रा नाहीये बरं का, ही एक शिकवण आहे. जिथं देव भेटत नाही तर आपल्यातल्या माणसातला देव जागा होतो. वारी आपल्याला सांगते, प्रेम करा, सेवेचा मार्ग घ्या, एकी पाळा आणि पांडुरंगाला हृदयात जागा द्या. म्हणूनच ही वारी केली जात नाही, ही वारी जगली जाते. मंडळी, ही होती गाथा हरिनामाची Palvi Agricoवर, जिथं दररोज उलगडणार हरिनामाचा अद्भुत प्रवास. Palvi Agrico प्रस्तुत गाथा हरिनामाची रोज तुमच्यासाठी ज्ञात अज्ञात भक्तिमंताचा खजिना घेऊन मी प्रतीक्षा पुन्हा येईन. तोवर मनात विठोबा आणि ओठांवर हाच गजर ठेवा, विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद.